अमित शहाने जे वक्तव्य केलं त्याच्या संदर्भात राजीनामा पाहिजे.
हम्म.
आणि माननीय प्रधानमंत्री आहेत, दोन, तीन, चार विषय आहेत.
हम्म.
एक इंजिनियर आहे अचलपूरचे, एक तिथून आंबेडकरी
हम्म.
परभणी प्रकरण आहे त्यांच्या आरोपीवर.
निर्दोष गुन्हे मागे घेण्याबाबत आहे.
अचलपूर, आपल्या इथलं अचलपूरच आहे.
हा,
हां.
कुठे
आणि एक संसदेतलं वक्तव्याबद्दल.
कुठे गेला राहा अमोल?
ओसी.
अमोल कुठे गेला? त्यांना ओसी घेऊन द्या तिथं टपालमधून. हां, ते आपल्याकडे जमा करून घे, त्यांना चार ओसी देऊन टाक टपालामधून. हां,
आणि ते फॉरवर्ड केलं म्हणून तुम्ही ईमेलवर की फोनवर फॉरवर्ड कराल मला? लेटर हेडवर ईमेल ID पण आहे आणि मोबाईल नंबर पण.
काय करता, तायडे मॅडमला सांगायचं, ते पुढं फॉरवर्ड केल्यानंतर आहे ना, त्या ईमेलवर यांना पाठवून द्यायचं. फॉरवर्ड केलं म्हणून पुढं आपण collector office थ्रू पाठवणार पुढं, तर त्याची पोच यांच्याकडे पाठवून द्या म्हणून त्या पत्रातल्या याच्यावरती. हां, चालेल.
Thank you.
धन्यवाद.
चल.
बाय.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये जे वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज vanchit bahujan aaghadi चांदूरबाजार, Bhartiya Buddha mahasabha व समता दल यांच्यातर्फे निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला आहे. अमित शहा यांचा आम्हाला राजीनामा हवा आहे. जर देशाचे गृहमंत्री जर असं वक्तव्य करत असेल तर परभणीसारखे आणि अचलपूरसारखे प्रकरण घडतील आणि याचा संपूर्ण आरोप आम्ही गृहमंत्री अमित शहावर टाकणार आहे. जर गृहमंत्री अमित शहांना जर स्वर्गवासी व्हायचं असेल तर त्यांनी बिनधास्त व्हावं, पण आंबेडकरी जनतेकडून व्हावं नाही अशी आमची इच्छा आहे. जर यानंतर बीजेपी सरकार किंवा अमित शहा यांनी जर असं वक्तव्य केलं तर त्याचा परिणाम भोगावा लागेल. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर! अमित शहा मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! अमित शहा राजीनामा दो! अमित शहा राजीनामा दो! अमित शहा राजीनामा दो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? अमित शहा मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! भारतीय संविधानाचा.
हमारी आन, हमारी बान, हमारी शान.
आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर!
हमारी आन, हमारी बान, हमारी शान.
आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा.
भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं. अमित शहा मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद! अमित शहा मुर्दाबाद!
मुर्दाबाद.
वंचित बहुजन आघाडीचा.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
समता सैनिक दलाचा.